आज आपण सुकन्या समृद्धी योजनेबद्दल माहिती बघणार आहोत. याच्यासाठी किती वर्षापर्यंत मुलीचं खातं खोलता येते, काय आहे, याचे डॉक्युमेंट काय लागतात, खातं खोलण्यासाठी किती रुपये लागतील, याचे व्याजदर किती आहे, मुदल किती आहे, किती वर्षापर्यंत भरायची आहे, याची सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे की आज आपण बघणार आहोत सुकन्या समृद्धी योजनेमार्फत 2024 चा व्याजदर कशा पद्धतीने आहे, काय आहे, याच्यामध्ये काय नेमकं करायचं काय आणि महिन्याला किती भरायचे, वर्षाला किती भरायचे आणि कितीपर्यंत आपण त्याची रक्कम भरू शकतो, आपण याचं डिटेल सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. आता मिनिमम आता सर्वात प्रथम आपण खातं खोलण्यासाठी नेमकं काय लागतंय. आता याच्यात खातं खोलण्यासाठी तुम्हाला जन्माचं प्रमाणपत्र लागतंय. प्रमाणपत्र जर नसेल तर तुम्हाला आधार कार्ड, ज्या मुलीचं खातं खोलायचं आहे त्या मुलीचं तुम्हाला आधार कार्ड लागतंय आणि त्यानंतर तुम्हाला वडिलाचं किंवा आईचं आधार कार्ड किंवा आधार कार्ड तुम्हाला कंपल्सरीच आहे, आधार कार्ड तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि ज्या मुलीचं खातं खोलायचं त्याच्या 3 फोटो तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटो घेऊन तुम्हाला post ऑफिस मध्ये जाऊन तुमचं खातं खोलायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला वडिलाचं पॅन कार्ड घेऊन पण जायचं आहे. तुम्हाला पॅन कार्ड सुद्धा असेल तर तुम्ही घेऊन जा, नसेल तर तुम्ही हे होतंय तुम्हाला नाही तर तुम्हाला तर पॅन कार्ड घेऊन जाणं तुम्हाला अनिवार्यच आहे की बाबा खातं खोलण्यासाठी आता पॅन कार्ड त्यांनी कंपल्सरी हे केलेलं आहे. या 3 गोष्टी तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला खातं खोलण्यासाठी तुम्हाला 250 रुपये एवढीच रक्कम लागणार आहे. म्हणजे खातं खोलण्यासाठी तुम्हाला 250 रुपये भरायचे आहेत. आता या योजनेची सुरुवात कशी करायची आहे? आता तुम्हाला महिन्याला याची रक्कम भरायची आहे 250 रुपये. म्हणजे तुम्ही महिन्याला 250 रुपये जर भरले तर तुम्हाला वर्षाला 3000 रुपये भरले तरी चालतील, किंवा तुम्हाला जर असं जर एकदाच जर पैसे तुम्हाला होत नसतील तर तुम्ही महिन्याला 250 रुपये तुम्ही भरू शकता. आता याची 250 रुपये महिन्याला 12 महिन्याचे तुमचे 3000 रुपये रक्कम होणार आहे. आता याची रक्कम आता तुम्हाला 250 रुपये महिन्याला जर भरले तर तुम्हाला याची महिन्याला 250 रुपये भरल्याच्या नंतर तुम्हाला याची 15 वर्षाची रक्कम तुमची जमा 250 रुपयानं रक्कम जमा होणार आहे. 45,000 रुपये तुमचे 15 वर्षाची रक्कम तुमची मुदल जमा होणार आहे. आता याला व्याज किती देणार आहेत? याला व्याज देणार आहे 93,647 रुपये याचा व्याजदर होणार आहे. किती? 45,000 रुपयाचं तुमचं रक्कम झालेली आहे जमा, तुमचे मुदल, आणि त्याचं व्याजदर आहे म्हणजे 93,647 रुपये तुम्हाला व्याज देणार आहे. याचे दोन्ही मिळून म्हणजे 45,000 प्लस 93,647 रुपये प्लस याचे तुम्हाला मिळणार आहेत 1,38,647 रुपये तुमची रक्कम तुम्हाला 21 वर्षाला याची रक्कम भेटणार आहे. आता हे झालेलं आहे तुम्हाला 250 रुपयाप्रमाणे. आता तो आपल्याला बघायचा आहे 500 रुपये महिन्याला जर भरले तुम्ही, उदाहरणामध्ये तुम्हाला आता तुम्हाला 250 रुपये जर तुम्हाला जर रक्कम जास्त जर भरायची आहे तर तुम्ही काय करू शकता, महिन्याला 500 रुपये रक्कम भरू शकता. आता जर तुम्ही महिन्याला 500 रुपये भरले तर वर्षाची तुमची रक्कम आली 6,000 रुपये. 6,000 रुपये म्हणजे तुम्हाला आता याची महिन्याला 500 रुपये भरल्याच्या नंतर 15 वर्ष तुम्ही रक्कम 500 रुपये महिन्याप्रमाणे जर भरली तर तुमचे 90,000 रुपये तुमचे 15 वर्षाची रक्कम तुम्हाला जमा होणार आहे. आता याचे व्याज किती देणार आहे, तर तुम्हाला याचे व्याज देणार आहे तुम्हाला 90,000चं व्याज तुम्हाला जे भेटणार आहे 1,87,306 रुपये याचं व्याज येणार आहे. म्हणजे किती, 90,000चं. म्हणजे तुम्ही 500 रुपये महिन्याला भरले तर तुमचं व्याज दर त्याचं एवढं मिळून आता याचं जर 90,000 प्लस हे व्याज दर म्हणजे 1,87,306 रुपये याचं दोन्ही जर टोटल लावलं तर तुम्हाला 21 वर्षाला तुमच्या म्हणजे तुम्हाला 21 वर्षाच्या नंतर तुम्हाला ही रक्कम उचलायची. म्हणजे याची रक्कम आहे 2,77,306 रुपये रक्कम तुम्हाला 21 वर्षाच्या नंतर तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे आणि तुम्ही ती रक्कम तुम्ही 21 वर्षाच्या नंतर तुम्ही उचलू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला रक्कम अजून तुम्हाला जर वाढ करायची असेल तर याच्यामध्ये अजून पण पर्याय आहे, तुम्हाला महिन्याला तुम्ही 1000 रुपये रक्कम भरू शकता. आता याची रक्कम महिन्याला 1000 रुपये जर भरल्याच्या नंतर तुमचे 12 महिन्यामध्ये तुमचं रक्कम एका वर्षाला झाली तुमची 12,000 रुपये. म्हणजे याच्यामध्ये 12,000 गुणिले 15,000 रुपये जर याचं जर केलं तर तुमचे 1,80,000 रुपये तुमचे 15 वर्षाची रक्कम म्हणजे मूळ रक्कम तुमचे 1,80,000 रुपये मूळ रक्कम तुमची जमा होत आहे. आता याचं व्याजदर किती आहे, तुम्ही 1000 रुपये जर महिन्याला भरत असले तर तुमचं याचं व्याजदर जे जे आहे तर याचं व्याजदर आहे 3,74,613 रुपये. म्हणजे 3,74,613 रुपये व्याज याचं मिळणार आहे. आता याची या दोन्हीचं टोटल म्हणजे 1,80,000 आणि ही व्याजदर त्याचं जर दोन्ही जर टोटल जर लावलं तर तुम्हाला 21 वर्षाला याची 613 रुपये तुम्हाला 21 वर्षाला याची रक्कम मिळणार आहे. किती? महिन्याला जर 1000 रुपये जर तुम्ही भरले तर याची रक्कम. आता तुम्हाला जर अजून तुम्हाला वाढ करायची असेल तर तुम्हाला अजून वाढ करायची असेल तर तुम्ही महिन्याला 1500 रुपये भरू शकता. आता महिन्याला 1500 रुपये भरल्याच्या नंतर तुमची रक्कम वर्षाला रक्कम याची होणार आहे 18,000 रुपये. 18,000 गुणिले 12, 12 महिने करायचे आहे, म्हणजे 15 वर्ष करायचे आहे. तुमचे 18,000 गुणिले म्हणजे 15 वर्ष जर केले तर तुमचं मिनिमम तुमची मुदल रक्कम आहे 2,70,000 रुपये तुमची रक्कम म्हणजे होणार आहे. म्हणजे किती तुमची मुदल रक्कम, म्हणजे तुम्ही जर महिन्याला जर 1500 रुपये जर भरले तर 2,70,000 रुपये तुमची मूळ रक्कम होणार आहे. आता याचं व्याजदर किती भेटणार आहे? त्याचं व्याजदर देणार आहे तुम्हाला 5,61,913 रुपये याचं व्याज मिळणार आहे. आता याची दोन्ही रक्कम म्हणजे 2,70,000 रुपये याची मुदल आणि व्याजदर याची जर मिळून टोटल तुमची रक्कम 15 वर्षाच्या नंतर तुम्हाला उचलायची किती? आता याच्या म्हणजे प्लस मध्ये 6 वर्ष तुम्हाला प्लस मध्ये तुमचं व्याजदर आणि मुदल याचे दोन्ही व्याजदर चक्रवाढ व्याजदर वाढवून तुम्हाला 21 वर्षाला तुम्हाला मिळणार आहे याची 1500 रुपये महिन्याला जर भरले तर तुमचे 8,31,693, सॉरी 8,31,913 रुपये तुम्हाला रक्कम 21 वर्षाला तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आणि व्याजासहित आणि तुमचे मुदल जी काही रक्कम होईल आणि त्याचं व्याजदर लावून चक्रवाढ व्याजदर लावून तुम्हाला पण दर महिन्याला जर तुम्ही 1500 रुपये रक्कम जर भरली तर तुम्हाला 8,31,913 रुपये रक्कम तुमच्या अकाउंटला जमा होईल 21 वर्षाच्या नंतर. आता जर तुम्ही जर अजून वाढवायचा जर प्रयत्न केला तर महिन्याला तुम्ही 2000